जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीची रणधुमाळी आणि प्रचाराच्या तोफा गुरुवारी थंडावल्या. गव्हाण जिल्हा परिषद आणि गव्हाण व वहाळ पंचायत समिती गणां एकूणच गव्हाण जिल्हा परिषद आणि गव्हाण व वहाळ या रॅलीमुळे या मतदारसंघात भाजप विरोधात परिवर्तन विकास आघाडी अशी लढत होत असली तरी अमर म्हात्रे यांच्या नेतृत्वात परिवर्तन आघाडीचा बोलबाला अधिक असल्याचे पाहायला मिळाले. भाजपच्या बाईक रॅलीमधील उपस्थितीपेक्षा अमर म्हात्रे यांच्यावर विश्वास ठेवून परिवर्तन विकास आघाडीच्या बाईक रॅलीला चारपट नागरिकांनी उपस्थित राहून ही निवडणूक परिवर्तन आघाडीला जिंकून देण्याचा विडाच उचलला असल्याचे सांगण्यात आले. या बाईक रॅलीमध्ये माजी आमदार बाळाराम पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र पाटील आदींनी उपस्थिती दर्शवली.
आपण जर बघायला गेलं तर सुरुवातीला गव्हाण आणि वडघरच्या सीट ह्या बिनविरोध निघतील म्हणून वल्गना भाजपचे पुढारी करत होते, पण आज बघितलं तर दोनही दिग्गज पुढाऱ्यांना या ठिकाणी स्कूटरवर उलवे नोडमध्ये फिरावं लागतंय. याच्यामध्येच या ठिकाणी परिवर्तन आघाडीचे जे उमेदवार आहेत, ज्यांना महाविकास आघाडीनं पाठिंबा दिलेला आहे, हे किती ताकदीनं हे निवडणूक लढतायत याचा प्रत्यय आपल्याला येतो. या ठिकाणी अमर म्हात्रे यांच्या सौभाग्यवती उमेदवार आहेत. वहाळ पंचायत समितीसाठी रुपेश मोहिते उमेदवार आहेत आणि गव्हाण पंचायत समितीसाठी सौ कोळी ह्या उमेदवार आहेत. हे तीनही उमेदवार या ठिकाणी दमदार विजय मिळवतील आणि गव्हाण विभागाची जी परंपरा राहिलेली आहे ती परंपरा कायम राखतील असा विश्वास मला व्यक्त करावा वाटतो.
परिवर्तन घडणार 100% जनतेने ठरवलं आहे. अमर म्हात्रेंना आम्ही महाविकास आघाडीनं पाठिंबा देऊन हे परिवर्तन पॅनल आपण त्याच्यामध्ये नवीन निर्माण केलेलं आहे. आणि रामशेठ ठाकूर समजा ते खासदार आहेत, पण ते आता गेली 7-8 वर्ष पाहत नाही. त्यांनी ज्यांच्या भिस्त दिली होती ते आमदार महेश बालदी या निवडणुकीमध्ये आहेत नाही, कारण त्यांनी जी आश्वासनं बरम सट्ट्यांच्या आमदारकीच्या वेळेला दिलेली होती, खासदारकीच्या वेळेला दिली होती, ती त्यांनी पूर्ण केली. म्हणून आता कॉलनीवाले वाट पाहतात कुठं आहेत महेश बालदी. आणि म्हणून अमर म्हात्रे काय, तर अमर म्हात्रे एक कार्यकर्ता, तो सुद्धा बीजेपीचा कार्यकर्ता होता. अतिशय चांगलं काम आपण आज जे नेटवर्क उभं राहिले कॉलनीमध्ये, का सर्व त्यांचा कार्यकर्ता बीजेपीचा त्यांच्याबरोबर उभा राहिला आहे. पण अमर म्हात्रेने अतिशय प्राणपणाने इथं काम केलं. त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला आणि हल्ला झाल्यानंतर त्याच आरोपींना त्यांनी पक्षामध्ये सामील करून घेतलं आणि त्यांना डावलण्याचं काम असताना नवीन एक दुसऱ्या कोणाला तरी उमेदवारी दिली, फार त्यांच्या खास पद्धतीतला माणूस आहे, त्यांना ठेकेदारीसुद्धा विमानतळामध्ये दिले. पण अनेक प्रश्न, बेरोजगार प्रश्न आहे. तिथं स्मशानभूमी नव्हती. महेंद्र रत्नागिरी शेलगरच्या बाजूला स्मशानभूमी केली, त्यावेळेला तिथं लोकांना उलवा नोड एवढा मोठा असताना त्यांना अंत्यसंस्कारावरती जायचं कुठं, ही अडचण ती आपण सोडवली. उलव्यात पेट्रोल पंप नाही, दुलीचं साम्राज्य आहे, नागरिक सुविधांची कामं झाली नाही. अनेक प्रश्नांची आश्वासनं सुनीता आमदारांनी सांगितलं होतं, तर आमदार या निवडणुकीमध्ये बेपत्ता आहे. आणि म्हणून निश्चितपणे त्यांना माहीत आहे, कालची त्यांची रॅली झाल्यानंतर त्याच्यापेक्षा चारपट ही रॅली झाली. आणि कालच त्यांनी मान्य केलं आहे का जिल्हा परिषद आणि या दोन्ही पंचायत समितीमध्ये आता BJPच्या उमेदवारांचं काही खरं नाही आहे. रामशेठ ठाकूर किंवा जे मतांना उतरवण्याचं काम नव्हतं, कारण त्यांनी आता रिटायरमेंट घेतलेली आहे, त्यांनी निवृत्ती होऊन आता दोन आमदार काम करतात, तर त्यांनी मतं मागायला पाहिजे. पण आता त्यांना महेश पाटील तर तोंड दाखवता येत नाही, म्हणून त्यांनी त्यांना पुढं केलं. आता जे मध्ये BJP झाले आणि रामशेठ त्यांनी सुरुवातीला 6 वर्ष जेव्हा लोक इथे BJPचे कार्यकर्ते त्यांच्याकडे जायचे, त्यांना सांगितलं तुम्ही महेश पाटीलना भेटा कामांसाठी. आता कामांसाठी त्यांना भेटायचं होतं किंवा त्यांना त्यांच्याकडे पाठवायचे, तर कामं कोणी करायचे आहेत? आमदारांनी करायचे आहे. आणि आता आमदारांनी दिलेले आश्वासनं पूर्ण झालेले नाहीत, म्हणून ते दोघेजण बाहेर पडले. आणि अमर म्हात्रे आणि या त्यांची मिसेस आणि दोन्ही सीट, तिन्ही सीट प्रचंड फरकाने लागतील. अमर म्हात्रे ही सीट 5 ते 5.5 हजाराच्या पुढं लागेल असा मला विश्वास आहे. तर त्यांच्या जेव्हा कुठं त्यांना गरज आहे तेव्हा हाक मारेल तेव्हा हो देणार पाहिजे, म्हणून अमर म्हात्रेंच्या पाठी जनता आहे. समोर त्यांचा नाहीच आहे, तो सांगितलं 5-5.5 हजारांनी पडणार आहे, हे लोकांना माहीत आहे. आणि म्हणून ही निवडणूक परिवर्तन आघाडीने जिंकलेली आहे, फक्त फरक जास्तीत जास्त असला पाहिजे याच्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना विनंती करतो.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.